तुम्ही हातानं करून घेतलं या. कसं चाललंय खेळायचं दोघांचं. तो लय हरकतो तिला खेळायला गेल्यानंतर ना. रडत होतो मगापासून, आता कसा खेळायला लागलाय. तिला माहीत नव्हतं, आता बघितलं माझा आवाज आल्यावर तिने टाळ्या वाजवते. लागल डोळ्याला. केस ओढतोय. तर नमस्कार, कशा सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर मी काहीच आवरलं नाही, म्हटलं होतं शाळेचं आवरायचं आधी सोनूचं आणि मग माझं आवरायचं. पण झालं असं की आज नाही आहे वाटते तिला शाळा, कारण काहीतरी कार्यक्रम आहे, ते प्रोजेक्ट वगैरे काय बनवायचं चाललं आहे, त्यामुळं सुट्टी आहे शाळेला. तर सोनू गेली खाली खेळायला, तुम्ही बघितलं असेल. इथं आम्ही राहतो ना त्या खालीच त्या मॅडम आहेत त्याच्या सोनूच्या त्या, तर त्या सोनूला कधी कधी घेऊन जातात आणतात, कधी कधीच मला जावं लागतं मीटिंग वगैरे असेल तर, किंवा गाडीवर त्यांचं लहान बाळ आहे, तर तुम्ही बघितलं असाल. तर मग त्याला घेऊन मागं बसायला कोण नसतं, आहे त्यांच्याकडे बेल्ट, पण तो आता मोठा झाला ना, तो त्यात राहतच नाही. मग असा वळवळ करत असतो किंवा रडतं, मग सोडायला जावं लागतं. मग मी येताना चालत येते, असं आहे ना. तर त्यामुळे तो रडत होता, म्हणूनसाठी सोनूला त्यांनी बोलवून घेतलं खाली. आता चांगला खेळायला लागला तर इतका रडतो तो, लय रडवाय, कायची बायच रडतो तो. तर असं ते चला <laughs> म्हटलं होतं आज पण सोडायला जावं लागणार होतं, कारण ना त्यांची मोठी मुलगी गावात आहे शाळेला, मग तिला शाळेचं तिचं टायमिंग चेंज झालं, मग तिला 12 वाजता आणावं लागतं. मग असं होतं की त्या जर चालत गेल्या तर मग सोनूला घेऊन जातात, गाडीवर गेल्या तरी पण सोनूला घेऊन जाते त्या. आता कसं झालं आहे, शाळेचं टायमिंग चेंज झालं आहे ना, त्यामुळं ती सकाळची जाते आणि 12ला माघार येते. मग त्या तिथं जात्यात शिवरात, त्यांचं लहान बाळाला तिथं ठेवतात, मग तिथून मग त्या मोठ्या मुलीला घेऊन घरी सोडतात आणि मग डबल जातात, असं त्यांचं असतं. तर चला आज काही शाळा नाही सोनूला.
खेळतेत खेळतेत खाली, तुम्ही बघितलं असेल कशी खेळतात. आणि तो लय हरवतो तिला. आम्ही कुठं बाहेर बिहेर चाललो असलो ना, ती तिला दिसली ना तरी तो असं जोराजोरात ओरडत असतो. चाललंय त्या दोघांचं खेळायचं. आणि मी काहीच आवरलं नाही आहे, केस पण विचारलं नाही. तर टिकली बारकी लावली कारण टिकलीच घावा नाही झाली माझी. भांडी घासायची राहिले थोडीशी, बाकी सगळे घासले. तर आता फक्त स्वयंपाक केलेला राहिलं, तर अजून काय आम्ही जेवलो नाही आहे. जेवण केल्यानंतर ना अजून पडते ते एकसाथ घासायची. आणि आता काय डब्बा नाही आहे, कारण हे लवकर जातात, डब्बा काही नेत नाही सकाळी लवकर गेल्यानंतर ना, आणि लेट येतात. साहेब वगैरे जेवण देतात त्यांना, त्यामुळं डब्बा नाही आहे. 2 दिवस डब्याला सुट्टी होती, आमच्यापुरतंच बनवावं लागतं आहे फक्त, बाकी काही नाही. तर अजून काय चाललं आहे बघूया त्यांचं. चला गेले आतमध्ये वाटतं, आतमध्ये गेले. तर आता वाजले 7:15 आणि सकाळी शूट घेतली तेव्हा आत्ता किती दिवसभर काय घेणं झालं नाही. आम्ही दोघी झोपलो, मग परत ना लाईव्हला आले नंतर ना मग ते तुम्ही बघितलंच. तर ह्यांनी काय कुटाणा करून ठेवला ते दाखवते. आता मी त्यांना फोन लावणारच होते, 7 वाजल्यानंतर त्यांची सुट्टी होती कामाची, तर म्हणलं आता फोन लावावा. बरं झालं नाही लावला, मी फोन लावला असता यांनी उचलला नसता तर अजून राग आला असता. तर बघा काय केलंय, डिस्प्ले घालून टाकलाय. प्रत्येक महिन्याला डिस्प्ले जातो आणि बसवावा लागतो. आणि आता मासूम तोंड करून बसलं जातं त्यांना फोन नाही म्हणून. आधी फोन हा मी वापरलाय, म्हणजे 2 वर्ष वापरला असेल, परत त्यांना दिला.
ही बघा, ही बघा,
आता ह्या फोनला पण 2 वर्ष झालं, तर म्हणजे मला टिकतो.
ही दाखवू ना.
लग्नाच्या आधी पण माझ्याकडे फोन होता ना, ते मी 2 वर्ष वापरून परत न लग्न झाल्यानंतर ह्यांना दिला, तो पण त्यांनी असंच घालवला. ह्यांना काहीच टिकत नाही, फोन टिकत नाही, कपडे टिकत नाही, ती चप्पल टिकत नाही, काहीच टिकत नाही, फक्त बायको टिकली.
ही बघा,
टिकली ना.
ही बघा.
आम्हाला खुश करायसाठी आईस्क्रीम घेऊन आलं तर असं नाही आहे रोजच घेऊन येत होतं, आजच घेऊन आलं तसं नाही आहे. पण आता ह्याला खर्च अजून 2-3 हजार रुपये जाणार. खर्चात खर्च काही ना काही असतो धरा. आणि आता तर म्हणतात की नको सध्या, आता म्हणतात नवीनच घेऊया ह्याला खर्च करण्यापेक्षा. पण नवीन घ्यायचं म्हणलं तर तो 10, 12, 15 हजार रुपये आता मोबाईल पण घेणं सुखाच नाही राहिला. मग त्यांच्या साहेबांनी सांगितलंय तू घे फोन, मी देतो पैसे. <laughs> त्यांच्या साहेबांनी दिलं तर यानंतर ना आपल्याला त्यांना द्यावंच लागणार आहे. तर या बघू आता कसं. आता मला म्हणतात चला आपण जाऊया बघून येऊया, कारण काम आता लांब लांब झाले ती कामं, तर मग फोनशिवाय काही नसतं या. मागच्याला पण काळजी ही पुढे गेल्यानंतर ना नाही होत काय आता. आता नको त्याला बसायला हे करून.
मी होतं ना, माझ्याकडे फोन होता ना तेव्हा मी त्याला थोडंसं टच पण होऊन देत नव्हती. घेतलं घेतलं सोनूकडनं पाण्यात पडलेला तरी पण तो फोन चांगला होता. मी मी सगळ्या गोष्टी जपते बरं का, फोन जपते, सगळं सगळं जपत असते, पण हे नाही येत. आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली, आता बंद करते गॅस, जाया जाया उरका सँडल घाला.
ए, चल की, 7 वाजले ते. चल पुरे उरक.
अशीच येणार आहे मी, माझा अवतार बघा, अशीच जाणार आहे मी. आता काय चला ना, 7 वाजले त्या, उठा.
चल परत ते दुकान बंद होई आता. हे जा पुरे सांग.
खा का उरक, पाणी पी, करायला ही बंद, दरवाजा बंद करा मग पाठीमागचा. काहीतरी डोक्याला वात रोजचा हाय माझ्या आईचा. लागली सोनूची केस कापली असती, पण आता भरपूर वेळ झाला या. बघू पार्लर उघड असलं तर होईल ते पण काम. चला थोडीशी केस विचारती वरती बांधले मी आणि मग जाते.
हा, ते खराब झालं.
तुम्ही हातानं करून घेतलं या.
मोबाईल किती झाले?
दोन तर झालं. तुमच्यापाशी एक आहे आणि माझ्यापाशी एक आहे तो.
गणित नाही.
हा तो एक.
तीन मोबाईल झाले मग ते जर खराब
पण आता जर तसं असतं तर आता कसं होतं माहितीये का, ते तसं का सांगते माहितीये का, हा अजून नील नाही झाला ना, समजतंय का तुम्हाला? हा नील झाला तरच ते होऊ शकतंय.
ते वाढू शकतो.
चावी तुमच्याकडे आहे, चला ना पुढे. तर घरी आलोय, पण झालं असं ज्या कामासाठी गेलो होतो ते काय काम झालं नाही, कारण ह्यांच्या ह्याच्यावर होतच नाही, कारण ऑलरेडी एक घेतला होता तो अजून नील नाही झाला, म्हणजे भावाला घेऊन दिला होता त्यामुळं.
शिंद्याला पाहिजे.
तर माझ्या नावावर होतं आहे, पण मी आधार कार्ड घेऊन गेले नाही आणि माझ्या फोनमध्ये फोटो होता, तर मध्ये ना सगळं डिलीट झालं होतं त्यामुळं.
ते सगळंच घेऊन यायला पाहिजे.
तर उद्या डबल जायचं आहे, माझ्या नावावर घ्यायचं आहे. तर कोणता घेतो आहे कोणता नाही तुम्ही पुढं बघा. तर मी काहीच बनवलं नाही, मी अर्ध्यातनं गॅस बंद केला आणि गेले त्यांच्यासोबत. त्यांना एकट्याला जावं वाटत नाही, मला घेऊन जायचं असतं. तर चल चपात्या झाल्या त्या, आता फक्त भाजी बनवायची, घेते बनवून. आणि यांचा मूड हाफ झाला आहे, कारण आता फोन नसणार आहे आणि मी त्यांच्या पुढे घेऊन बसणार आहे फोन, त्यांच्यासमोर बघणार आहे. आणि त्यांचं कार्ड पण माझ्या फोनमध्ये टाकलं आहे. डबल डबल नेट आहे, डबल धमाका आहे आज. आणि असं काय झालं माहिती आहे का, आम्ही खाली गेलो, लक्षात आलं की आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेतलं नाही, मग ते डबल माघारी आलं आणि आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन आलं आणि स्वतःचंच आणलं या. आम्ही जर वेळेस अख्खं सगळं सामान घेऊन जातो, सगळंच लागेल तिथून, आता फक्त तिथं स्वतःचंच घेऊन आलं, तर माझं आणलं नाही. चला आता लय गरमी होती या, घेते मी स्वयंपाक करून. चला आता.
सगळं.